जालना जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या मारफतहृदयाला छिद्र असलेल्या जालन्याच्या शिवांश भोसलेवर यशस्वी उपचार. राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम अंतर्गत शिवांशवर करण्यात आले उपचार. दीड वर्षापूर्वी हृदयाचं ऑपरेशन झालेला शिवांश आज ठणठणीत. आज दिनांक एकोणतीस रोजी शुक्रवारी दुपारी तीन वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात हृदयाला छिद्र असलेल्या जालन्याच्या शिवांश भोसलेवर यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम अंतर्गत शिवांशवर मुंबई येथील रुग्णालयात यशस्वी उपचार करण्यात आले. शिवांशच्या हृदयाला जन्मतः छिद्र होतं. दीड वर्षापूर्वी शिवांशच्या हृदयाचं राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम अंतर्गत मोफत ऑपरेशन करण्यात आलंय. जालन्याच्या जिल्हा सामान्य रुग्णालयानं फॉर्मॅलिटी कंप्लीट करून शिवांशला ऑपरेशनसाठी मुंबई इथं पाठवलं होतं. आज शिवांशनं बरा झाल्यानंतर डॉक्टरला दाखवण्यासाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात आला होता. दीड वर्षापूर्वी हृदयाचं ऑपरेशन झालेला शिवांश आज ठणठणीत बरा झालाय. शिवांश आज त्याच्या परिवारासह जालना जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर राजेंद्र भोसले यांच्या भेटीसाठी आला होता. यावेळी त्यांच्या कुटुंबियांनी डॉक्टर भोसले यांचे आभार मानले.
आपलं डी I C आणि आर बी एस के अंतर्गत एक शिवांश भोसले, सोरटीनगर, जालना याचे दीड वर्षापूर्वी श्री सत्यसाई संजीवनी हॉस्पिटल, मुंबई येथे दीड वर्षापूर्वी त्याचं ऑपरेशन झालेलं आहे आणि तो आज भेटायला आला होता. चांगल्या त्याची प्रकृती खूप चांगली आहे आणि हे ऑपरेशन आम्ही पूर्णपणे मोफत करून दिलेलं आहे.
काय त्रास होतो?
त्याला जन्मजात प्रॉब्लेम होता हार्टचा. हार्टला त्याचे छिद्र होते, त्याच्यामुळे त्याचं ऑपरेशन करणं गरजेचं होतं.
प्रकृती ठणठणीत.
आता त्याची प्रकृती ठणठणीत आहे.